भुसावळ नगरपालिका 2025 या ठिकाणी प्रभाग क्रमांक 20 मध्ये राज विजय चौधरी अपक्ष उमेदवार, त्यांची निशाणी सिट्टी, अनुक्रम क्रमांक 1. यासाठी जाहीरनामा. पंचशील नगरमध्ये बौद्ध विहारमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य दिव्य नूतनीकरणात सर्वप्रथम सभागृहामध्ये मांडला जाईल. दुसरा विषय, वैकुंठवासी हबप एकनाथ महाराज खरसे यांच्या नावाने गंगाराम प्लाटमध्ये प्रवेशद्वार बनवायचे त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये ठराव मांडला जाईल. एकनाथ महाराज खरसे यांच्या आठवणीसाठी आम्ही संतोष माता मंदिराजवळ मोक्याच्या जागेवर भव्य दिवस स्मारक बनवायचं स्वप्न या ठिकाणी आम्ही घेऊन या ठिकाणी आम्ही आलो आहे. आणि सभागृहामध्ये तिघचे तिघ विषय पहिल्या सभागृहाच्या मीटिंगमध्ये मांडण्याचं काम राजवीर चौधरी करेल, तुम्ही जर आशीर्वाद या ठिकाणी दिला तर. चौथा विषय आहे, महाराष्ट्र शासनाच्या सोलर पॅनल योजना आहेत की 1 रुपया न भरता आपल्या घरामध्ये सोलर लागेल, परंतु तिथल्या 9 वर्षाच्या जे काही मागचे लोक होतील त्यांनी कुठल्याही त्या ठिकाणी काम केलं नाही. लोकांना एक जे माहिती द्यायला पाहिजे, जे पेपर जमा करून जे सोलर लागायला पाहिजे, जेणेकरून वीज बिल आपल्याला 0 रुपये भरता येईल. चौथा विषय आहे की 500 स्क्वेअर फूट महाराष्ट्र शासनाची योजना, ही माझी योजना नाही आहे. हा, महाराष्ट्र शासनाची योजना आहे की 500 स्क्वेअर फूट जागेमध्ये जे काही अतिक्रमणधारक असेल त्या अतिक्रमणधारकाला रेग्युलर करण्याचं काम महाराष्ट्र शासनाचं GR आहे. त्या GRच्या आधारावर पाठपुरावा करून ते जे आमची झोपडपट्टी पंचशील नगर जो एरिया आहे त्या एरियाचे त्या लोकांच्या नावाने सातबारा निर्माण कसा करता येईल, सातबारा कसं यासाठी कुठलाही पाठपुरावा केला नाही. सगळ्या प्रथम त्या सभागृहामध्ये हाही विषय मांडण्यात येईल. पंचशील नगरमध्ये नाल्याची सगळ्यात मोठी समस्या आहे. नाल्याची जी रिटेनिंग वॉल 2006-5 मध्ये जे मंजूर होती माझ्या कारकिर्दीमध्ये, ती आता ते पूर्ण जीर्णोद्धार झाली आहे. ती वॉल कंपाऊंड तोडून त्याला त्या वॉल कंपाऊंडला आपण पुन्हा नवीन पूर्ण करून त्याची हाईट 10 ते 12 फूट घेऊ, जेणेकरून त्या नाल्याचा वास येणार नाही आणि नाल्याचा पूर आल्यानंतर ते घरामध्ये जे जे बाजूला लोक राहतात, आमचे परिवार जो राहतो त्यांच्या घरामध्ये पाणी शिरत नाही, याची दक्षता आम्ही या ठिकाणी घेणार आहोत. असंख्य नाविन्यपूर्ण योजना, संडास असेल, साफसफाई असेल, घाणीचे साम्राज्य झाले. गेल्या 9 वर्षाभरामध्ये जे कुंभकर्ण झोपले होते त्यांना जागवण्यासाठी सिटी निषेध राजला मिळाली आहे. आणि या सिटीच्या दरम्यान आपण प्रत्येकाला माझी विनंती की आपण एक मत अनुक्रम क्रमांक 1 शिट्टी आणि आपण मतदान करावं एवढी विनंती या ठिकाणी करतो. असंख्य विषय त्या सभागृहामध्ये येत्या काळात जो जो विषय राहील, 5 वर्षामध्ये सभागृहातून कसा विषय मांडायचा, त्या सभागृहातून नगरपालिकेनं काम कसं करून घ्यायचं, त्याचं कशा पद्धतीने काम करता येईल, त्याचा माझा जो अनुभव आहे तो राजला पूर्ण पाठीशी त्याच्या पाठीशी राहील. माझ्या परिवारातील लोकांनी मला 10 वर्ष खूप भरभरून मला मतदान दिलं, आशीर्वाद दिला. त्या आधारामध्ये आम्ही जे काही कामं केले, जनता दरबार असेल, साफसफाई असेल, पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावला. आज पंचनगर फिरत असताना पाण्याचा प्रश्न सगळ्यात गंभीर आहे. घाणीचे साम्राज्य झाले, घंटागाडीचे दर्शन दुर्लभ झालेलं आहे. असंख्य लोक त्या ठिकाणी आजारी पडतात. त्या ठिकाणी दवाखान्याची आम्ही एक नवीन इमारत त्या ठिकाणी तयार करणार आहे. समाज कोणताही असो, बांधव कोणताही असो, परिवार एकत्र आहे. शेवटी या महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येकाला सोबत घेऊन चालण्याची परंपरा छत्रपती शिवाजी महाराजांपासून चालू आहे. त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी सामाजिक कोणताही समाज असेल, दलित असेल, मुस्लिम असेल, लेवा पाटील समाज असेल, अदर समाज कोणते, सर्व समाजांना मान सन्मानाची वागणूक आमच्याकडनं मिळणार आहे. आणि कुठेही तिथे जाती दंगल किंवा जातीवादाला आम्ही ते त्या ठिकाणी थारा देणार नाही. म्हणून आमचा नारा एकच आहे, ना जात ना पात, ना अधर्म ना ना भूल न थापा ना कुकर्म, करूया सर्वांगीण विकास, हेच आहे आमचे कर्म. कोणावर टिपाटिप.